हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज जरा थोडीशी नाराजच आहे, व्हिडिओ काढायला काही मूड नाही, पण काढते म्हणलं चला बोलावा आपल्या भाऊ बहिणींसोबत दोन शब्द. दोन शब्दाचा म्हणजे 2-3 मिनटाचा आपला व्हिडिओ काढावा, सांगावा. तर आज खूप वाईट घटना घडली कामामध्ये, तर तुम्हाला सांगते मी. पण 16-17 वर्षाचा मुलगा, 16-17 वर्षाच्या मुलाने 20 माळ्यावरून उडी टाकली खाली, जागेवर गेला, हातपाय तुटले, तोंड आणि डोकं तर राहिलंच नाही त्याला. लय अवघड झालं आज. आम्ही आमच्या डोळ्याने पाहिले प्रत्यक्ष, ते ध्यानातून जात नाही. घरी आले तर घरात मन लागाना, काही नाही, स्वयंपाक करू वाटाना, काहीच नाही. अजून तर मी काही जेवण वगैरे काही बनवलं नाही, येऊन बसले. बनवायचं आता थोडंफार तर बनावंच लागणार आहे जेवण, पण ते ध्यानात जाऊन जात नाही ना. बघितले आम्ही 7 वाजेपर्यंत तिथंच होते, मग घरी यायला वाजले 7:30. तर अगोदर कळतच नव्हतं कोण असेल कोण असेल, मला असं वाटलं असं ना कामगार असेल कोणी, पण नंतर कळालं ओनरचाच मुलगा होता, तिथे राहणारेच. 16-17 वर्षाचा मुलगा काही मोठा नाही लय, आणि प्रेम प्रकरण होतं. आता काय झालं आणि काय नाही त्यांचं भांडण वगैरे काय झालं असन, फोनवर बोलाबोली, त्या मुलाने 20 माळ्यावरून उडी टाकली खिडकीतून, गेला कायमचा. आता काय. आणि ती मुलगीसुद्धा त्या बिल्डिंगमधून खाली उतरली आणि दुसऱ्या बिल्डिंगला पळत गेली, आणि ती पण उडी टाकायला लागली होती, पण तिच्या मागं पोलीस लोक गेले, सगळे माणसं गेले, ओनर लोक गेले, तिला पकडलं, नाही तर ती पण जात होती आज. लय अवघड झालं आज, 2 जात होते जीव, पण ती वाचली, पकडलं तिला. तिच्या मागं सगळे लोक पळाले ना, पोलीस लोक पण पळाले, तिला पकडलं. आता काय होईन ते हो, आता अवघडच झालेलं आहे सगळं वातावरण तिथलं. आणि ते बघितल्यापासून ना माझं इथं छातीत मला धडधड व्हायला लागलं आणि थर कापते बघितल्यापासून. असं काही बघितलं ना तर मला असं बघवत नाही, असं लगेच असं टेन्शन येतं, ते ध्यानातून जात नाही काही नाही. आणि आता काय बोलावं ते पण मला सुचेना, आता काय करू, काय बोलता पण येईना. प्रत्यक्ष आम्ही बघितलंय ते खाली पडलेला नाही पाहिला, पण तिथं पडलेला जागेवर असा दिसला ना आम्हाला, पाहिला ना आम्ही.
तिथं पडला त्यावेळेस मी वरती कामावरच होते ना, मग खाली आल्यावर लगेच कळलं, असं माणसं जमलेले होते. मग जाऊन पाहिलं काय झालं काय झालं, तर मुलगा पडलेला, हे हात पाय सारे तुटलेले त्याचे, लुळे झालेले एकदम, चेहरा तर राहिलाच नाही, डोकं फुटलं, लय अवघड अवस्था झाली बाई त्याची. काय करायचं, पण असं करू नका ना तुम्ही. मुलांना मुलींना एकच सांगणं आहे तुम्हाला, तुम्ही असं जीव नका देऊ. आणि त्यांचं काय वय होतं का जीव द्यायचं आणि प्रेम करायचं. पोरगी पण लहानच, मुलगी पण कमी वयाची, मुलगा कमी वयाचाच. असं तुम्ही करू नका ना. आपला जीव अनमोल आहे, आपला जीव या म्हणजे जीवन आपल्याला एकदाच आहे, एकदाच जन्म आहे, तर आपण कसं म्हणजे जपून राहायला पाहिजे. एकदा जीव गेला तर गेला, परत जन्म नाही आपल्याला, मानव जन्म एकदाच आहे जन्म. तर एवढ्या काही गोष्टी मनावर नाही घ्यायच्या ना, सोडून द्यायच्या गोष्टी. काय म्हणजे काय झालं तर भांडण बिंडण असं सोडून द्यायचं, आणि असं करून आपला जीव नाही गमवायचा. काय करायचं, लय अवघड झालंय आज. ध्यानातूनच जात नाही मला, घरी आले तरी तेच, रस्त्याने तेच, ते बघितलंय तर काय करावा. तर एकच विनंती सगळ्यांना, चांगले राहा आणि असं काही करू नका. आपला जीव एकदाच आहे, आपलं जीवन एकदाच आहे. तर कितीही काही भांडण काही झालं तरी सोडून द्यायचं. राग आला तर फोन स्विच ऑफ करून ठेवायचा. 2 दिवस कुठं गावाला जायचं, कुठं नातेवाईकाकडं जायचं, आपला राग शांत होस तर. पण असं काही करायचं नाही, लय अवघड आहे. तर चला करते आता थोडंफार काहीतरी जेवण बिवण बनावंच लागणार आहे. आणि डोक्यातलं काही जाय नाही माझ्या, ते डोक्यात फिट झालं. एकदा काही बघितलं का ते माझ्या डोक्यातून लवकर निघत नाही, त्याच्यावरच विचार करीत असते मी आणि मग आजारी पडते. अशा काही घटना, अशा काही गोष्टी मला दिसल्या का, बघितल्या का मी, मग ते डोक्यातून माझ्या लवकर निघत नाही, तेच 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 ते डोक्यात असतं. लय अवघड झालंय. तर चला मग ठेवते.